अहो, मी कशी दिसते? कशी दिसते हो मी?
एकच नंबर.
काय ग फुगा पाडलायस का? किती पार्लर मध्ये खर्च करून आलीस?
अगे आई, माझ्या बायकोला का अशी बोलायला लागली का आज?
अहो, सासू झाली, काय कळतं का तुला रे? लागलास तू पण लागला लगेच बाजू घ्यायला तिची.
ह्यांच्यावानी असा एवढा मोठा घुमटा घेऊ का असा? आ?
अग आय,
डोसक्यावर? आ?
ती आहे ती पर्स आहे.
आ? असा घुमटा घेऊ का? असा असा घुमटा घेऊ का?
पडशील पडशील, येशील अंगावर माझ्या. अगं आय, माझ्या बायकोला मीच पैक दिल तर नटून थटून ये म्हणून पार्लर मधनं.
फॅशन बिशन काय कळत नाही काय नाही.
का? तुला काय पैशाला उतू चालली ती वे?
चांगली दिसली पाहिजे. अगं
लय उतू चाललं असलं तर आता
No, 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 no.
अगं आम्हाला, अगं आमच्या
तुमच्या का पोटात धडा उठतोय?
अगं एवढा फुगा करत्या, केस काय केली ती काय कळतं का तुला ग?
ए ऐक, आमची हाय मीटिंग साहेबासोबत, सगळे मीटिंगचे सगळे बायका घेऊन येणार आहेत, म्हणून तिला म्हणलं नीट होई करा.
जणू की ह्या कामाला जाऊन मला पैसे दिल्यावानीच करते त्या बाई. असली असली
आता त्या मीटिंगला बघा तिकडं.
有人，
असली कसली काय सासू हिच्या किती पोटात दुखतोय, किती जळती माझ्यावर.
ए आई, आई नीट बोल माझ्या आईला.
असं बोलायला जा माझ्या घरातनं.
अय, तुम्ही पण नांदायला आलताच ना कवा? तुमच्या सासून तुम्हाला असं बाहेर काढलं होतं का?
आधी आमच्या सासून असलं बोलायचं आम्ही घेतच नव्हतो. तुम्ही कशाला असलं नटून थटून आलायसा? काय घुमटा नाही आणि पर्स बघू इकडं. काय कळत नाही, कळत नाही. काय ही असली पर्स घेते वे? हातात एक छोटी घ्यायची अशी, इथं अडकवाय पण होत्या, हातात जास्त घ्यायची पण गरज नाही. आणि
हा पुढं आणि काय? आणि
काय कळतं का तुला ग जरा तरी? केस काय?
लय लेक्चर देऊ नको माझ्या बायकोला, मॉडर्न बायको आहे माझी.
दे इकडं मा, द्या इकडं माझी पर्स. काही फॅशन कळत नाही ती नाही, आणि वर माझी पर्स घेऊन लागले त्या बघायला.
ए मागचे, ए नाटकं करतेस का?
ला ला ला.
काय तुला कळतं का? भान बीन आहे का? कसला ते फुग्याचा ब्लाऊज घातलाय, डोक्यात फुगा, ब्लाऊज मध्ये फुगा, सगळीकडे फुगच केली ती. आपण पण फुगलेलीच आहे आधीच.
तुम्ही कशाला खाऊ साधं वाकडाच्या लाकडाच्या मुटू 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 सगळा येळभर खात असते त्या, आणि मला म्हणते त्या फुगा पाडला.
No, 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 no.
हा, यांना काही इथं फुगा पाडाही नाही. असा घ्या मागं इथं पाडा बरं फुगा.
अगे माझ्या केसाला हात लावू नका, जा तिकडे.
हा, ह्यांचा बी फुगा देऊ का पाडून? आता म्हातारपणात फुगा ह्यासनी गोड दिसेल का? सांगा वय सायला शिकवा.
तुम्ही दोघी गोंधून घ्या, मला काय घेणं देणं नाही.
हा, आणि झंपरात बी फुगा एवढा लांब ह्यांच्या आणि झंपर इथपर्यंत शिवू का? हा, इथपर्यंत शिवते आता उद्यापासून.
ए बया, तुला मी मॉडर्न राहा म्हणले, तुला काय म्हणलं काय तिचं लागली मला कळतं.
हा हा, मग हिच्या ह्या म्हातारीच्या कशाला पोटात धडा उठतोय?
म्हातारी म्हणते काय माझ्या आईला? होय काय तू होणार नाही का म्हातारी?
हा,
有人，
हा थोडं उठला हिला.
काय काकडं फुटला काय सांगत हा, काय भांडणं लावायचं कुठलं? हा, हा बघा,
तू भांडणं लावत्या का आमच्या दोघांच्यात का मी लावत्या का?
हे बघा मनगट धरते त्या.
हळू हळू.
काय लाली धरल्या, काय लाली लावल्या, काय लावलंय?
हा? मनगट मनगट
लावत्या का ठेवायला लागल्या तुझ्या सुनाला काय कळतं का? तीन बांगड्या नुसत्या घालून हिंडत्या.
अगं, आजकाल आहे मुलींची फॅशनच आहे तशी सुनाची. लय बांगड्या घालत नाही त्या का तर स्वयंपाक करताना फुटते त्या.
काय
ती काचा खाऊ घालील आपल्याला पुन्हा असल्याच.
घालू देत, पण ते असतंय का नसतंय जरा तरी.
आता सगळ्यांनी सांगणार आहे मी फोन करून.
काय सांगणार?
माझ्या माहेरच्याच सांगणार आहे, शेजारच्या सांगणार आहे, सासून माझ्या बांगड्या टाकल्या म्हणून.
जा सांग जा, जा.
असू दे.
मला ढकलून देते त्या कशा.
सासू आहे, सासू ही आईसारखी.